महाराष्ट्रात यंदा सगळीकडंच समाधानकारक पाऊस पडला असल्याचं चित्र आहे. विशेषतः धरण क्षेत्रात भरपूर पाऊस पडल्याने बहुतांश धरणं भरण्याच्या मार्गावर आहेत, तर काही धरणं अक्षरशः ओव्हरफ्लो झाले आहेत, इतके की त्या धरणातील पाण्याचा विसर्ग करावा लागत आहे. पावसाचा जोर कायम असल्याने लवकरच उर्वरित धरणंसुद्धा पूर्ण भरण्याची शक्यता आहे. पाऊस पडून गेल्यावर धरणांच्या ठिकाणी असलेलं निसर्ग सौंदर्य हे मनाला प्रसन्नतेची अनुभूती देऊन जातं. महाराष्ट्रात अशी अनेक धरणं आहेत जी अतिशय सुंदर आणि विस्तीर्ण आकाराची आहेत. ही धरणे राज्यातील शेतीला चालना देण्यासाठी, पिण्याचं पाणी पुरवण्यात आणि वीज निर्मितीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत. वास्तविक कोणत्याही राज्याच्या किंवा देशाच्या विकासामध्ये पाण्याची उपयुक्तता खूप महत्त्वाची असते. म्हणून मानवाच्या विविध गरजांसाठी नदीला बांध घालून धरणं बांधली जातात. महाराष्ट्रात पुष्कळ धरणं आहेत, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील 5 सर्वात मोठ्या सुंदर धरणांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ती कोणती 5 धरणं आहेत, चला एक एक करून जाणून घेऊयात. पहिलं धरण आहे कोयना धरण. हे धरण सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात असून महाबळेश्वर येथून उगम पावलेल्या कोयना नदीवर ते बांधण्यात आलं आहे. 1954 साली या धरणाच्या बांधकामाला सुरुवात झाली व 1967 साली त्याचं बांधकाम पूर्ण झालं. या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता 105 TMC असून त्याची उंची 103 मीटर आहे, तर लांबी 807.2 मीटर आहे. या धरणाचा मुख्य उद्देश हा जलविद्युत निर्मिती तसंच आसपासच्या जिल्ह्यामध्ये सिंचन सुविधा निर्माण करणं हा आहे. कोयना धरण हे एक सुंदर पिकनिक ठिकाण असून धरणाच्या शेजारी असलेले नेहरू गार्डन हे देखील पाहण्यासारखं आहे, कारण त्यात या धरणासंदर्भातील संपूर्ण माहिती आणि त्याचा इतिहास पाहायला मिळतो. त्यामुळं पर्यटकांना ते कायमच आकर्षित करत आलं आहे. परंतु असं असलं तरीही धरणाच्या आजूबाजूला अनेक छोटे भूकंपही झाले आहेत. 1967च्या भूकंपामध्ये या धरणाला काही ठिकाणी सूक्ष्म तडे गेले होते, पण नंतर ते भरून काढण्यात आले. दुसरं धरण आहे जायकवाडी धरण, अर्थात नाथसागर धरण. हे धरण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असून ते पैठण येथील गोदावरी नदीवर असलेले महाराष्ट्रातील एक प्रमुख धरण आहे. शंकरराव चव्हाण यांच्या विशेष प्रयत्नामुळं या धरणाचा जन्म झाला. या धरणाचं बांधकाम 1965 साली सुरू झालं होतं व ते 1976मध्ये पूर्ण झालं. जायकवाडी धरणाची उंची 41.3 मीटर आहे, तर लांबी 9998 मीटर आहे. या धरणाचा उद्देश हा सिंचन आणि पाणीपुरवठा करणं हा आहे. या धरणाला एकूण 27 दरवाजे असून ते दरवाजे एस आकाराचे आहेत. या 27 दरवाजांपैकी 9 दरवाजे आपत्कालीन परिस्थितीमध्ये उघडण्यात येतात. हे सर्वाधिक क्षमतेचं धरण असून मराठवाड्यातील जवळजवळ 2.40 लाख हेक्टर क्षेत्र या धरणामुळं ओलिताखाली आलेलं आहे. ओलिताखाली आलेल्या गावांची संख्या 105 एवढी आहे. आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणून सुद्धा या धरणाची ख्याती आहे. जायकवाडी धरणाची पाणी साठवण्याची क्षमता तब्बल 202 TMC आहे.
छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी आणि नांदेड हे जिल्हे जायकवाडी धरणावर थेट अवलंबून आहेत. तर परळी इथलं वीज निर्मिती करणारं थर्मल हे सुद्धा याच पाण्यावर अवलंबून आहे. तिसरं धरण आहे उजनी धरण. उजनी धरण हे महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील उजनी गावाजवळ असलेल्या भीमा नदीवर वसलेलं आहे. याचा संपूर्ण पाणीसाठा उपयुक्त पाणीसाठ्यापेक्षा दुप्पट आहे. उजनी धरणाची उंची 56.4 मीटर आहे, तर लांबी 2926 मीटर एवढी आहे. या धरणाचा मुख्य उद्देश सिंचन, पाणी पुरवठा आणि जलविद्युत निर्मिती करणं असून धरणाची जलविद्युत निर्मिती क्षमता 12 मेगावॅट आहे. या धरणाचं भूमिपूजन महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते 1964 साली करण्यात आलं होतं. हे धरण बांधण्यासाठी 16 ते 17 वर्षे लागले होते. 1980 साली धरणाचं बांधकाम पूर्ण झालं. या धरणात पुण्यातील मुळामुठा आणि इतरही काही छोट्या मोठ्या नद्यांमधून पाणी येतं. या धरणाची क्षमता मोठी असल्याने आणि विस्तीर्ण जलसाठा असल्याने इथं मासेमारीचा व्यवसाय देखील केला जातो. तसंच हिवाळ्यामध्ये इथं फ्लेमिंगो हे परदेशी पक्षी मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळं त्यांना पाहण्यासाठी हे विशाल धरण पाहण्यासाठी तसंच धरण क्षेत्रात असलेल्या प्राचीन पळसदेव मंदिर व इनामदार वाडा पाहण्यासाठी सुद्धा पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. परंतु ही वास्तू फक्त पाणीसाठा कमी झाल्यावरच पाहायला मिळते, एरवी त्या पाण्याखाली असतात. धरणातील मुबलक जलसाठ्यामुळे या भागात ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते आणि त्याचाच परिणाम म्हणून या जिल्ह्यात महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने देखील पाहायला मिळतात. खरं तर उजनी धरणामुळं सोलापूर जिल्ह्याचं नंदनवन झालं आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. तुम्हाला आठवत असेल की 2016 साली आलेल्या सैराट या चित्रपटाचे काही भाग याच उजनी धरण क्षेत्रात चित्रित करण्यात आले होते. चौथं धरण आहे इसापूर धरण. हे धरण हिंगोली आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर पुसद तालुक्यातील इसापूर गावानजीक आहे, जे वर्धा नदीची उपनदी पैनगंगा नदीवर बांधलं आहे. या धरणाचं बांधकाम 1980मध्ये पूर्ण झालं. याची उंची 57 मीटर आहे तर लांबी 4234 मीटर आहे. आणि या धरणाचा मुख्य उद्देश म्हणजे सिंचन आणि पाणी पुरवठा करणं. सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देणं हा इसापूर धरणाचा प्राथमिक उद्देश आहे. त्यामुळं धरणाच्या जलाशयाचा उपयोग प्रामुख्याने शेतीसाठी तसंच जवळच असलेल्या कळमनुरी तालुक्याला पेयजल उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा केला जातो. हे धरण व त्याच्या सभोवतालचा प्रदेश हा राज्यातील एक उत्तम पर्यटन स्थळ आहे, परंतु याकडे शासनाचं दुर्लक्ष झालं आहे. राजकीय उदासीनतेमुळे पर्यटनास वाव असून सुद्धा याचा पुरेसा फायदा महसूल विभाग किंवा स्थानिकास सुद्धा होत नाही. पण आता इथं पक्षी आणि प्राणी अभयारण्य सुरू करण्यात आलं असल्याने धरण परिसरात वेगवेगळे पक्षी आणि प्राणी सहज पाहता येतात. पाचवं धरण आहे विल्सन धरण, अर्थात bhandardara dam.
हे भारताच्या पश्चिम घाटाच्या पर्वतरांगामध्ये असलेल्या भंडारदरा गावात आहे, जे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरा नदीवर बांधण्यात आलं आहे. भंडारदरा धरणाचं मूळ नाव विल्सन डॅम असून त्याच्या जलाशयास आर्थर लेक असं म्हटलं जातं. या धरणाची उंची 80 मीटर तर लांबी 510 मीटर आहे. त्याचबरोबर रुंदी 82.29 मीटर आहे. या धरणाचा उद्देशसुद्धा सिंचन, जलविद्युत आणि पाणी पुरवठा करणं आहे. या धरणातील पाण्यामुळं ओलिताखाली आलेलं क्षेत्रफळ हे 57,000 हेक्टर एवढं आहे. या धरणाची क्षमता 11 TMC एवढी आहे. भंडारदरा धरणाच्या बांधकामाचं वैशिष्ट्य म्हणजे याच्या भिंतीचं संपूर्ण काम दगड आणि चुन्यात करण्यात आलं आहे. 1910 साली याचं बांधकाम सुरू करण्यात आलं आणि 1926ला त्याचं काम पूर्ण होऊन याच साली याचं उद्घाटन देखील करण्यात आलं. जिल्ह्याची पाण्याची उणीव भरून निघावी आणि जिल्ह्याला नवसंजीवनी मिळावी म्हणून त्यावेळेला फारशी साधनं उपलब्ध नसताना सुद्धा फक्त 16 वर्षामध्ये हे धरण बांधून पूर्ण करण्यात आलं होतं. भंडारदरा इथं सुद्धा अनेक नयनरम्य आणि प्रेक्षणीय स्थळं आहेत. हे निसर्ग सौंदर्याने नटलेलं स्थान असून इथं अनेक धबधबे, डोंगरकडे, जलाशय, हिरवी झाडे, शुद्ध आणि थंड हवा हे कायमच अनुभवायला मिळतं. या गोष्टी इथल्या मूळच्या सौंदर्यात अजूनच भर टाकतात. भंडारदरा धरण आणि रंधा धबधबा हे पर्यटकांचे येथील मुख्य आकर्षणाचे केंद्रबिंदू आहेत. एकूणच महाराष्ट्रातील या पाचही धरणातील पाण्याचा उपयोग प्रामुख्याने राज्यातील शेती, उद्योग, पिण्यासाठी, वीज निर्मिती करण्यासाठी केला जातो. वस्तुतः धरणाशिवाय कोणत्याही देशाची प्रगती करणं अशक्य आहे. म्हणून धरणं ही मानवाच्या जीवनातील एक अविभाज्य भाग आहेत. आशा करतो की महाराष्ट्रातील या 5 मोठ्या आणि सुंदर धरणाविषयीची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.